येवला शहरात स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून नगरपालिकेच्या वतीने हर घर तिरंगा रॅली उत्साहात पार पडली. भारत माता की जय, वंदे मातरम, हर घर तिरंगा, गौरव आमचा अशा देशभक्तीच्या घोषणा देत शहरातील मुख्य रस्त्यावरून ही रॅली काढण्यात आली. यावेळी नगरपालिका अधिकारी, कर्मचारी, महिलांसह नागरिक उपस्थित होते.
केंद्र सरकारच्या हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत नगरपालिकेतर्फे हर घर तिरंगा आठवडा अभियान राबवण्यात आले. यामध्ये स्वातंत्र्य सैनिकांचा सन्मान, महिला रॅली, बाईक रॅली हे सर्व कार्यक्रम घेण्यात आले. या सर्व कार्यक्रमामध्ये विशेषतः रॅलीमध्ये, महिला रॅली आणि बाईक रॅलीमध्ये नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. याबद्दल येवला नगर पालिकेतर्फे सर्वांचे धन्यवाद. आणि नगरपालिकेतर्फे सर्वांना आवाहन करण्यात येते की तेरा, चौदा आणि पंधरा ऑगस्ट या तीन दिवशी सर्वांनी आपापल्या घरांवर, दुकानांवर, आस्थापनांवर झेंडे लावावे आणि भारत मातेप्रती आपलं प्रेम प्रदर्शित करावं, ही नम्र विनंती मी भारत सरकार तसेच येवला नगर परिषद आणि प्रांत साहेबांतर्फे आवाहन करतो. धन्यवाद.